कीर्ती बेभान होती, महाराजांची कीर्ती बेभान. भले भल्यांना फुटला घाम, याला कोण घालीन या सना. दरबारी पुसती बेगमा. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, आ नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपकार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मांडली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला व बोलला, हम लाएंगे शिवाजी को, नाव तेच अफजल खाना. अ अन त्यानं विडा उचलला, नाव तेच अफजल खाना, जीता जागता जणू शैताना. खान बोलाला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत, अन त्याचं घोडदड पायदड, फौज फाटली बक्कळ, अंगीत हा हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिडीत, ठेकीत खानाची सेना निघाली. गाव लुटली, देऊळ उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. आता कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाच काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो एकाच बोलू लागला. राजाची सेना मोठं बरं, खानाला कसा थोपणार? काय लढवावं होणार? चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अ अशा वाघिणीचा तो छावा, हे अशा वाघिणीचा तो छावा. गणी माता सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खाना, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. तसं नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची. हजी जी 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 हजी जी जी. खानाच्या भेटीसाठी राजाने एक शानदार शामियाना उभारला. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियाण्याला, नक्षीदार शामियाण्याला. अशा या शामियाण्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाळा, शिवबाच्या संगती महाळा. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ. खान हाक मारितो हसरी, आ जी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी, रोखून नजर गहिरी, जीरा जी जीरा जी जीरा जी जीरा जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदाभिमान मान्याला, खानदाभिमान मान्याला, कटेरीचा वार त्यांनी केला, कटेरीचा वार त्यांनी केला. खर खर आवाज आला, खर खर आवाज आला. चिखलत होते अंगाला, चिखलत होते अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येडबटला. इतक्यात राजानं वाघनखाचा वारा केला, वाघनखाचा वारा केला. तड तड पडलं पोटाला, तड तड पडलं पोटाला. खानाचा कोथळा बहिरा आला.